भागाच्या लोकप्रिय अशा कार्यकर्त्या रुपालीताई आल्हाट यांनी गेले जे 6 दिवसापासून या भागातल्या प्रश्नासंदर्भात, विशेषतः या भागातल्या रस्त्याचे जे प्रश्न आहेत, अनेक ठिकाणी रस्ते प्रलंबित आहेत, अनेक ठिकाणी रस्त्यांना खड्डे पडलेत आणि त्याच्यावरती आवाज उठवण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलं. आणि मागच्या 6 दिवसापासून या भागातल्या अनेक नागरिकांनी आणि या विशेषतः महिला भगिनींनी या उपोषणाच्या संदर्भात त्यांना या ठिकाणी भेट दिली आणि या भागातले प्रश्न सोडवण्याच्या संदर्भात गेले अनेक वर्ष रुपालीताई सातत्याने प्रयत्न करत असतात, परशुराम भाऊ प्रयत्न करत असतात आणि आज हा त्यातलाच एक भाग होता. आम्ही आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या चिंचवडला, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चिंचवडला जो काही संवाद मेळावा त्या ठिकाणी नागरिकांशी संवादाचा जो काही कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये योगेश भाई असतील, विलास शेठ लांडे पाटील असतील आणि आम्ही सगळ्यांनीच त्या भागाचे नगरसेवक वसंत बोराटे असतील, त्या सगळ्यांनी त्या ठिकाणी दादांच्या कानावरती हा विषय घातला की या भागातल्या प्रलंबित प्रश्नासंदर्भात रुपालीताई या ठिकाणी उपोषण करतायत. तर दादांनी ताबडतोब कमिशनर साहेबांना सूचना दिल्या की या भागातले जे प्रश्न आहेत आणि त्यांनी जे काही विषय मांडलेले आहेत ताबडतोब मार्गी लागले पाहिजेत आणि ते जे काही त्यांच्या मागण्या होत्या त्या सुद्धा दादांपर्यंत आम्ही पोहोचवलेल्या आहेत आणि दादांनी प्रशासनाच्या कानावरती हा विषय घातलेला आहे. तर आम्ही आता विलास शेठ लांडे पाटलांनी माझ्या आधी मनोगत व्यक्त करत असताना रुपालीताईंना विनंती केली की आपण हे उपोषण मागे घ्यावं, आपले सगळे जे प्रश्न आहेत ते प्रश्न ताबडतोब मार्गी लागण्याचा प्रयत्न नक्की आम्ही सगळेजण दादांच्या मार्फत करतोय आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी त्या उपोषणाला भेट दिली, त्यांना या ठिकाणी सपोर्ट केला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि आदरणीय अजितदादांचा या संपूर्ण याला पाठिंबा आहे आणि नक्कीच आम्ही हे सगळे प्रश्न सोडू अशा प्रकारच्या या निमित्ताने आपल्याला शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.